अजित पवारांची ही तर वृत्ती महाराष्ट्राला पटत नाही. खोटं बोल पण रिटून बोल, मोठ्या आवाजात बोललं म्हणजे काय सगळं तुझं तुझं खरं आहे असं वाटत असं नाही. झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून. दादा अजित पवार, तुम्ही स्वतः ते वागताय, तुम्ही स्वतः ते करताय, तुमचं ठेवताय झाकून, दुसऱ्याचं बघताय वाकून. त्याच्यामुळं अजित पवारांच्या शब्दाला आता कुणीच विश्वास ठेवत नाही. अजित पवारला येऊ द्या, तटकरेला येऊ द्या, सूरज चव्हाणला येऊ द्या, आम्ही आमच्या पद्धतीने बघू, आमच्या हातात रुमणं नाही म्हणून सांगितलं मला शेतकरी. उद्या महाराष्ट्रातला शेतकरी हातात रुमणं घेऊन तुमची वाट बघतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जाल त्या त्या ठिकाणी तुमची सभा उधळून लावल्याशिवाय महाराष्ट्रातला शेतकरी म्हणताय सगळं माफ, शेतकऱ्यांना सगळं सारखं फुकटात पाहिजे. तुझ्या पोराला 1800 कोटीची प्रॉपर्टी 300 कोटीत लाटायला ती बरं जमते फुकटात.
काय राहणार आहे निवडणुकीवर?
ज्या शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला त्याच्या बाबतीत तुम्ही कसल्याही पद्धतीनं गांभीर्यानं न घेता विषय तुम्ही सहज धरला. सहज नाही, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ताकदीनं विरोध होणार. छावा संघटना तर आहेच आहे, परंतु महाराष्ट्रातला शेतकरी तुमच्या सभेत हजाराच्या संख्येने बसलेला आहे पुढं. तुम्ही भाषणाला उठले की तुम्हाला खालून जोडे, कोण जोडे मारल, कोण शेण मारल, कोण सोयाबीन मारल, कोण ऊसाचे कांडके मारल, विरोध होणार शेतकऱ्यांचा. आहे कोरडी सहानुभूती दाखवायची आणि मतं मिळवायची आणि पुन्हा सत्तेत बसायचं. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे त्यांचं एक समीकरण.
नमस्कार, मी Vishnu Burge. खरं तर मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या संदर्भात राज्यकर्ते आणि विशेषतः मंत्री आणि आमदारांकडून बेताल वक्तव्य होत आहेत. त्यातच छावा संघटनेचे पदाधिकारी आणि प्रदेशाध्यक्षांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण देखील करण्यात आलेली होती. असं झालं असलं तरी त्या पक्षातील लोकांना आता बढती देखील मिळते. या सगळ्यावर बोलण्यासाठी छावाचे प्रदेशाध्यक्ष माझ्यासोबत. सर नमस्कार.
नमस्कार.
कशा पद्धतीने पाहता सध्या जी सुरू आहे एकंदरीत शेतकऱ्याबद्दलची सरकार किंवा विरोधक या सगळ्यांची वृत्ती, याच्याकडे तुम्ही सध्या कसं पाहताय?
नाही, सत्ताधारी लोकांचा सत्तेचा माज ते दाखवायला चालू केलेला आहे. सुरुवातीला माणिकराव कोकाटे राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री, पुन्हा बाबासाहेब पाटील, पुन्हा त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील काल परवा, मध्यंतरी अजित पवार. म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील वक्तव्य करून चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांना हिनवून बोलल्यासारखं, म्हणजे शेतकऱ्याचं काही देणं घेणंच नाही. शेतकरी म्हणजे तुमचा गुलाम आहे. आणि आम्ही कुठंतरी अतिवृष्टीच्या काळात चार आठाने मदत केली, 4000, 2000, 3000 अशी मदत केली, म्हणजे शेतकरी आमच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा आहे आणि कोरडी सहानुभूती दाखवायची आणि मतं मिळवायची आणि पुन्हा सत्तेत बसायचं. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे त्यांचं एक समीकरण बनलेलं आहे. त्याच्यामुळे या सत्ताधारी लोकांचा जो माज आहे तो माज उतरवण्याची ताकद आता शेतकऱ्यांच्या पोरामध्ये निर्माण झालेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी माझ्यावरती हल्ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कारण युवकचा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण होता, त्यांनी माझ्यावरती हल्ला केला. माझ्यावर माझे सहकारी लातूरचे जिल्हाध्यक्ष दीपक नरवडे आणि मनोज लंगर, तर आमच्या तिघावरती अतिशय प्राणघातक हल्ला केला.
आज त्यांना बढती मिळाली, आज प्रवक्ते पद प्रवक्ते पद दिलं.
बक्षीस दिलं ना त्यांना. एक लक्षात घ्या, अजित पवारांची ही तर वृत्ती महाराष्ट्राला पटत नाही. खोटं बोल पण रिटून बोल, मोठ्या आवाजात बोललं म्हणजे काय सगळं तुझं तुझं खरं आहे असं वाटत, असं नाही होऊ शकत. कारण महाराष्ट्रातल्या जनतेला लक्षात येऊन गेले की अजित पवार हे शब्दाचे पक्के नाहीत. कारण मला माझ्यावर आमच्यावरती ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस अजित पवारांनी स्वतःहून मला सांगितलं होतं की ज्या व्यक्तीने तुमच्यावरती हल्ला केलेला आहे त्या व्यक्तीला आम्ही पक्षात स्थान देणार नाही आणि तो त्याचा आणि पक्षाचा संबंध राहणार नाही. त्याला लगेच 20-22 दिवसात तर तुम्ही प्रदेश सरचिटणीस केलं आणि काल प्रदेश प्रवक्ता दिले. म्हणजे एका बाजूला म्हणायचं मी शब्दाचा पक्का आहे, दुसऱ्या बाजूला तर हे असे हल्ले करणारे शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला करणारे लोक तुम्ही पोचताय, त्यांना सांभाळताय, कशासाठी? हा प्रश्न महाराष्ट्रातला शेतकरी विचारतोय. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ह्याचं उत्तर पाहिजे अजित पवारकडून. थोतांडगिरी, लबाड बोलणं आणि सगळं झाकून ठेवायचं आपण. स्वतःच म्हणतात आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून. दादा अजित पवार, तुम्ही स्वतः ते वागताय, तुम्ही स्वतः ते करताय. तुमचं ठेवताय झाकून, दुसऱ्याचं बघताय वाकून. त्याच्यामुळं अजित पवारांच्या शब्दाला आता कुणीच विश्वास ठेवणार नाही महाराष्ट्रात. मी तर म्हणतो काल प्रवक्ता पद दिलंय त्याला, त्या चव्हाणला. उद्या महाराष्ट्रात अजित पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने शेतकरी तुम्हाला उत्तर विचारल्याशिवाय राहणार नाही, तुमचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रात तुमची सभाच होऊ शकणार नाही. शेतकरी खवळ आहे.
तुमची काय तयारी, तुमची कशी हे असणार आहे, तयारी काय?
काय शेतकरी मला फोन करतायत रोज, आमच्या भागात अजित पवारला येऊ द्या, तटकरेला येऊ द्या, सूरज चव्हाणला येऊ द्या, आम्ही आमच्या पद्धतीने बघू, आमच्या हातात रूम नाही म्हणून सांगितलं मला शेतकऱ्यांनी. महाराष्ट्रातला शेतकरी खवळून उठलेला आहे. ज्या दिवशी आमच्यावरती हल्ला झाला त्या दिवशी फक्त एकट्या विजय घाडगेवर किंवा 2-3 कार्यकर्त्यावरती हल्ला नव्हता. महाराष्ट्रातल्या सबंध शेतकरी वर्गामध्ये त्याची नाराजी आहे, त्या शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट तयार झाली आणि त्या लाटेचा उद्रेक होणार आहे.
पण हे सगळं करत असताना तुम्ही अजित पवार यांची भेट घेतली पुण्याला, तडकाफडकी निघूनही गेला होता. त्यावेळेस तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं होतं आणि ते पाळलं का मग अजित पवारांनी?
नाही, अजित तेच म्हणतोय ना, अजित पवारांची भेट घेतली, अजित पवारांना आम्ही जाब विचारायला गेलो होतो, नेमकं आमचं चुकलं काय होतं, तुमच्या लोकांनी आमच्यावरती एवढा प्राणघातक हल्ला केला, अतिशय चुकीच्या पद्धतीने आमच्यावर अमानुष मारहाण झाली आम्हाला, तुम्ही अशा लोकांना का पोचताय? तर त्यावेळेस सांगितलं, ती वेळ मारून न्यायची होती ना, वेळ मारून नेण्यासाठी अजित पवारांनी सांगितलं त्याचा पक्षात संबंध राहणार नाही, इथून पुढे तुम्हाला तो पक्षात दिसणार नाही, मी त्याला त्याच्यावर कारवाई केली. अहो, हल्ला झाल्यानंतर 20-22 दिवसात तुम्ही त्याला प्रदेश सरचिटणीस केलंय आणि काल तुम्ही प्रदेश प्रवक्ता केले. येड्यात काढताय का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना? अजित पवार, हे परवडणार नाही. तुम्ही कितीही चुकीचे लोक सांभाळा, तुम्हाला असं वाटतं ना चुकीचे लोक सांभाळून सत्ता उपभोगता येते, सत्ता प्राप्त करता येते. उद्या महाराष्ट्रातला शेतकरी हातात रुमणं घेऊन तुमची वाट बघतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जाल त्या त्या ठिकाणी तुमची सभा उधळून लावल्याशिवाय महाराष्ट्रातला शेतकरी शांत बसणार नाही.
त्यांच्या मुलाचंही नाव आलंय जमीन घोटाळ्या प्रकरणामध्ये, कसं बघता त्याच्याकडे?
ह्यांचा जन्मच झाला घोटाळ्यात.
काय 70,000 कोटीचा घोटाळा पचवला, पोरांना 1805 कोटीची काय 4 कोटीची जमिनीचा घोटाळा केला. मग हे त्यांना वाटलं हेही पचून जाईल, परंतु आता महाराष्ट्रातला सर्वसामान्य वर्ग, महाराष्ट्रातला सर्व समाज एवढा हुशार झालेला आहे, तुमच्या सगळ्या चोरधंद्याला बळी पडणार नाही आणि तुमचा जागेच बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही.
तर भागीदार असणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आले आणि जास्तीत जास्त शेअर होल्डर असणाऱ्यावर गुन्हा दाखल नाही.
मग तेच ना, सत्तेची पॉवर काय असते, स्वतःसाठी कुण्याही पद्धतीने सत्ता वापरायची. तर दुसरा कोण, तो दिग्विजय पाटील का काय, त्याला घातलं मध्ये, त्या बिचारा तहसीलदारची नोकरी घातली काय.
दिग्विजय पाटील.
त्याच्यानंतर ते रजिस्ट्रारला एकाला तुम्ही निलंबित केलं आणि तुमचं पोरगं सेफ केलं.
रजिस्ट्रार.
म्हणजे तुम्हाला सवय लागली सत्तेचा वापर फक्त आपलं कुटुंब सेफ राहिलं पाहिजे, आपल्या पार्टीतले कार्यकर्ते सेफ राहिले पाहिजे, परंतु समोरच्याची काय माती होते, समोरचा देशोधडीला लागतोय ना तुमच्या अशा वर्तणुकीमुळे. तुम्हाला निवडून ह्याच्यासाठी नाही दिला अजित पवार. तुम्ही कारवाई, तुम्ही लोकांना टायरमध्ये घालायची भाषा करता चुका झाल्यावर, तुमच्या पोरांना टायर तर दाखवायला पाहिजे होतं का? तुमची जीभ उचलली नाही अजित पवार, तुम्ही रोहित पार्थ पवारला तुम्ही टायरमध्ये घालू ह्याची भाषा का बरं केली नाही? पार्थ चुकला असेल, अनुभव येईल त्याला, पार्थचं काही चुकीचं नाही, जमीन व्यवहार रद्द केला, कुठली पद्धत लावली ही? अंगलट आले की आम्ही रद्द केला, हे असं चालणार नाही. तुम्ही शासन कायदा मानणारे कार्यकर्ते म्हणून स्वतःला म्हणून घेता, संविधान मानणारे कार्यकर्ते म्हणून स्वतःला म्हणून घेता, आणि तुम्ही पायदळी तुडवताय सगळं कायदा संविधान सगळ्याच गोष्टी तुम्ही पायदळी तुडवताय आणि महाराष्ट्राला अतिशय ज्ञानाच्या गप्पा सांगताय. हे चालणार नाही. महाराष्ट्रातला सर्व समाज शेतकरी उघड्या डोळ्यानं तुमचं थोतांडगिरी बघतोय. उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रात अजित पवारला फिरणं मुश्किल होणार.
मागच्या काही दिवसामध्ये मंत्री असतील किंवा अनेक नेते असतील त्यांचे बेताल वक्तव्य समोर येते. शेतकऱ्यासंदर्भात असे वक्तव्य करून त्यांना नेमकं साध्य काय करायचं असतं, काय वाटतंय तुम्हाला याबद्दल?
काहीच नाही. तुम्हाला सांग काय, शेतकऱ्यांनी गृहीत धरलंय, त्यांना वाटतं शेतकरी एक एक होत नाही. शेतकऱ्यांना आम्ही 1000 2000 महिन्याला 3 महिन्याला आम्ही पाठवतो. ती केंद्राचे काहीतरी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे काय, राज्याचे काय थोडेफार पडते, त्याच्यात त्यांना वाटतं शेतकरी आमचा गुलाम आहे, आम्ही कसंही बोललो. हा तुमच्या 1800-1800 कोटीचे घोटाळे तुमचे, आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही 8,500 रुपये हेक्टरी देतो म्हणले होते, अजून आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे नाही पडले. आणि पुन्हा म्हणताय सगळं माफ, शेतकऱ्यांना सगळं सारखं फुकटात पाहिजे. तुझ्या पोराला 1800 कोटीची प्रॉपर्टी 300 कोटीत लाटायला ती बरं जमते फुकटात सगळं. स्टॅम्प ड्युटी 21 कोटीचे 500 रुपये मध्ये ती बरं फुकटात तुम्हाला जमते. म्हणजे शेतकऱ्यांनी काही मागायचंच नाही. आणि तुमच्या पोरावानी 40-40 एकरचे पुण्यासारख्या ठिकाणी, ते बी कोरेगाव पार्क, आता ती म्हणतात आम्ही काय बघितलं नाही, हाय सिटी तिथं त्या ठिकाणी रेट सगळ्यात मोठे रेट आहेत म्हणून आम्हाला माहिती मिळाली.
हायेस्ट रेट सांगते सगळ्यात जास्त आहे पुण्यातला.
आणि तिथं तुमचं पोरगं 40-40 एकरचे घोटाळे करते आणि तुम्ही शेतकऱ्यांना असं अवहेलना करताय. तुमचे मंत्री बाबासाहेब पाटलांनी त्या दिवशी म्हणले की आम्ही निवडणुकीत असे आश्वासनं देतो. काय ती कृषी मंत्री तर त्या काय त्याचं नाव माणिकराव कोकाटे तर कहरच केला होता. ते उलट त्या आमच्यावर हल्ला झाल्याच्या नंतर आम्ही असं तासून मागा लागल्यावर त्यांना ते बाजूला तर जावं लागलं पदावर. शेतकऱ्यांच्या पोरांची ताकद त्या दिवशी कळाली.
पुन्हा काल परवा अजून ते राधाकृष्ण विखे पाटील. अहो ह्याला शेतकऱ्याचं दुःख काय करणार आहे? 10-10, 15-15 साखर कारखाने ह्या लोकांची. ह्यांनी शेतकऱ्यांना असं त्या ऊसाचा जसा रस काढून साखर बनवतात का, तसं शेतकऱ्यांना असं पिळून ही लोक खायला लागलेत, शेतकऱ्यांची माती करायला लागलेत. त्यांना शेतकऱ्याचं काही देणे घेणं राहिलं नाही.
निवडणुकी कशा असतील मग? हे सगळं घडत असताना शेतकरी ह्या लोकांच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधकांच्या पाठीशी राहतील का?
तुम्हाला एक सांगू का, निवडणूक ही प्रक्रिया फक्त म्हणायला निवडणूक राहील, सगळी यंत्रणा त्यांची. काल आपण ते काय त्याचं नाव, ते निवडणूक आयोगाचे प्रमुख आणि पत्रकार परिषद घेतली, त्याला पत्रकारांनी प्रश्न विचारले त्याचे उत्तर देता येईना. सगळी यंत्रणा ही लोक चालवायला लागली. काय पुन्हा लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यात हजारो कोटीचा अमाप उधळपट्टी तुम्ही तिजोरीची त्या ठिकाणी केली. शेतकरी इकडे कर्जमाफी मागतोय, त्याची कर्जमाफी करायला तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणताय. तुम्हाला लाडकी बहीण तर मागितलीच नव्हती कोणी योजना आणा म्हणून, कुठल्या एका बहिणीनं आमचं आंदोलन केलं नव्हतं. 40-45 हजार कोटी वर्षाचं तुम्ही पॅकेज महिलासाठी वाटलं. अहो इथं आमच्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतकरी मरा लागलाय, देशोधडीला लागलाय. ही निवडणूक फक्त नावापुरती प्रक्रिया राहिलेली आहे. सगळी यंत्रणा सगळ्या म्हणतोय, ही बॅलेट पेपर फिलेट पेपर हे आता विरोधक बोंबला लागले. काय त्यांच्याकडे कोण लक्ष दिलं नाही, विरोधी पक्ष ठेवला नाही. आता सध्या भांडणच चालत त्या सत्ताधारी तीन पक्षात.
आणि त्याच्यातून ते राजकारण सुरू झालं.
हा, त्याचं मी काय म्हणालो, त्या अजित पवारचं पोराचं काय झालं की लगेच भाजपवाले मागं लागणार, तिकडे एकनाथ शिंदेचं काय झालं की राष्ट्रवादी व्हायला लागणार, राष्ट्रवादीचं काय झालं की इकडून शिंदे मागं लागणार. म्हणजे ह्यांच्यात भांडणं लागले, ह्यांना विरोधी पक्षच नाही, विरोधी पक्षाला ह्यांनी असं चिल्लरमध्ये काढले. त्याच्यामुळं ताकदीनं आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान करतो, आपण हुशार झालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या पोरांनी हुशार झालं पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांच्या बाप, आपल्या स्वतःच्या बापासाठी, आपल्या बाप घाम गाळून कष्ट करून उभं पीक आणतो, त्या पिकासाठी, त्या शेतीमालाच्या भावासाठी आपण ताकदीनं रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि या सत्ताधाऱ्यांना, या राज्यकर्त्यांना जाब विचारला पाहिजे.
कर्जमाफीसाठी घोषणा केलेली आहे, जूनची आता ती डेडलाईन दिली, त्याच्याकडे कसं बघता? कर्जमाफी होईल का पण या सत्तेमध्ये?
थोतांड कर्जमाफीचे आश्वासन दिले ते मी त्या दिवशीच मी म्हणलं होतं की आमच्या लोकांना जे बच्चू कडू साहेबांच्या नेतृत्वाखाली जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांना सुद्धा फसवलं. अहो जूनची कर्जमाफी म्हणतात, जून 30 जून पर्यंत करू. मार्चला आमच्या शेतकऱ्यांच्या दारात दणादन जाऊन ते अधिकारी वसुलीची नोटीस चिटकवते, तर आमच्या हजारावर शेतकरी आमच्या आत्महत्या नाही, अजिबात पैसे भरायचे नाहीत.
मग त्या शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही आता?
अधिकारी आला तर सरळ देवेंद्र फडणवीसचं घर दाखवा, अजित पवारचं दाखवा, एकनाथ शिंदेचं दाखवा. ते वाटलं जुन्या बातम्या काढून ठेवा की 30 जूनला हे आमची कर्जमाफी करतो म्हणलं होतं, ही बातम्या दाखवायच्या ना.
म्हणजे अधिकारी आले की त्यांना आता हे दाखवायचं.
30 जून पर्यंत सरकार पैसे भरणार आहे तुमच्या बँकेत, त्याच्यामुळे आमच्याकडे यायचं ना. तुम्हाला कर्जच मागणी करायची असेल, कर्ज वसुली करायची असेल तर तुम्ही या तीन लोकांकडे जायचं.
शेवटचा प्रश्न, निवडणुकीचं आता तुम्ही म्हणताय विश्वास नाही, पण कशा राहतील आता, काय बघताय या निवडणुकांचं?
काय राहते, हे सगळी यंत्रणा त्यांची आहे, मशिनी त्यांच्याकडे आहेत.
पण प्रचाराला आल्यास तुम्ही काय करणार?
नाही, मी विरोध करणार. ज्या शेतकऱ्यांच्या पोरावरती तुम्ही हल्ला, ज्या शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला त्याच्या बाबतीत तुम्ही कसल्याही पद्धतीनं गांभीर्यानं न घेता विषय तुम्ही सहज धरला.
छावाची भूमिका काय राहणार आहे निवडणुकीमध्ये?
सहज नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ताकदीनं विरोध होणार. छावा संघटना तर आहेच आहे, परंतु महाराष्ट्रातला शेतकरी तुमच्या सभेत हजाराच्या संख्येने बसलेला आहे पुढे. तुम्ही भाषणाला उठले की तुम्हाला खालून जोडे, कोण जोडे मारल, कोण शेण मारल, कोण सोयाबीन मारल, कोण ऊसाचे कांडके मारल, पण विरोध होणार शेतकऱ्यांचा, तुम्हाला विरोध होणार.
त्यामुळे ही येणारी निवडणूक वादळी असेल. त्याचबरोबर छावानं ज्या पद्धतीनं राज्यकर्त्यांचे वक्तव्य होत आहेत ते कशा पद्धतीचे त्यावर रोखठोक प्रतिक्रिया मांडलेली आहे. त्यामुळं येणारी निवडणूक ही वादळी ठरणार आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये जेव्हा हे मतं मागायतील तेव्हा जोडे मिळतील, त्यांना ऊसाचे कांडके मिळतील अशा पद्धतीचा इशारा छावाच्या वतीने देणार आहे. त्यामुळे ही निवडणूक वादळी ठरणार हे मात्र निश्चित. इथेच थांबूया. पुढे निवडणुकामध्ये नेमकं काय काय घडतंय हे पुन्हा त्यांच्याकडून जाणून वेळ दिला तुम्ही मला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.